निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे उत्पादन प्रोटोमिल. शेणखत आणि तत्सम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. कोकणातील सर्व पिकांसाठी, भाजीपाल्यांसाठी, फळे फुलांसाठी उपयुक्त. 25 वर्ष लोकांच्या, शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत. भात पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे. रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही. एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत म्हणजे प्रोटोमिल खत.
स्पर्धा अतिशय चांगल्या प्रकारे गेल्या वर्षी पार पडली आणि त्याचं ॲक्च्युली जे प्राईज डिस्ट्रीब्युशन मुंबई रोड रनर्सने आम्हाला पहिलं पारितोषिक दिलं, त्याच्यामध्ये त्यांनी आमचं एवढं कौतुक केलं आणि त्याच्यामध्ये आम्हाला एवढी प्रेरणा मिळाली की ही स्पर्धा आता याच्यापुढे अगदी अतिशय अगदी जोमाने घ्यावी म्हणून यावर्षी आपण तसं ॲडव्हर्टाईज केली, सगळ्यांना बोलवलं आणि बघितलं तर यावर्षी पण आपल्याला 1200पर्यंत स्पर्धक आलेले आहेत. ही अजूनही आपण याच्या पुढे जाऊन कसं 2000, 3000, 5000पर्यंत जाऊ याची आम्ही नक्कीच दखल घेऊ. यावर्षी आम्हाला ॲक्च्युली इंटरनॅशनल स्पर्धक पण आणायचे होते, पण ते मला वाटतं पुढच्या वर्षीपर्यंत आम्ही ठेवलेलं आहे आणि नक्कीच आम्ही त्या दृष्टिकोनातून विचार करतोय. मला एवढंच सांगायचं आहे की ज्या कोणी यावर्षी रजिस्ट्रेशन केलं नसेल तरीही त्यांनी यावर्षी या स्पर्धकांना प्रोत्साहित करा आणि बघा आम्ही कसं काय ऑर्गनाईज करतोय, हेल्थ अवेअरनेसच्या दृष्टीने आम्ही काय करतोय, त्यांनी कृपया या बघा, स्पर्धकांना प्रोत्साहन द्या आणि तुम्ही परत पुढच्या वर्षीसुद्धा भाग घ्या असंच म्हणेन. मला वाटतं टीम KMR आमची जी आहे ती फारच चांगलं काम करते, त्यांच्यामुळेच आम्हाला एवढं आयोजन करणं शक्य झालेलं आहे. त्यांचं आम्ही या ठिकाणी कौतुक करतो. आणि
नमस्कार, सर्वांचे आभार. 13 जुलै रोजी कुडाळ 'मॉन्सून रन' ही एक आपण घेतलेला एक उपक्रम आहे. जो हेल्थ उपक्रम आहे. लोकांनी चालणं किंवा धावणं हे आपल्या आयुष्यात किती महत्त्वाचं आहे ते सिरियसली घ्यावं, लोकांमध्ये तो अवेअरनेस व्हावा ह्याच्यासाठी एक संकल्पना मांडली गेली. गेल्या वर्षी त्याचं पहिलं वर्ष होतं. पहिल्या वर्षातच आम्ही जी उंची गाठली त्याच्यानंतर आमचा आनंद द्विगुणित झाला. आम्हाला एक अजून ऊर्जा मिळाली आणि त्याच्यातूनच हा आपण उपक्रम एक चांगला उपक्रम आहे तो चालू ठेवला आहे. आणि ह्या उपक्रमामध्ये ह्या वर्षी जी आम्हाला स्पर्धकांची जी साथ मिळालेली आहे त्याच्यामुळे सगळ्याच ह्या उद्दिष्टाचं एक फलित झाल्यासारखं वाटतं आम्हाला. सुमारे 1200 स्पर्धक ह्या कुडाळ मान्सून रनसाठी नोंदणी केलेले आहेत. त्याच्यात 5 किलोमीटर, 10 किलोमीटर, 16 किलोमीटर आणि 21 किलोमीटर अशा 4 कॅटेगरीमध्ये ही स्पर्धा होणार आहे. या स्पर्धेचं स्वरूप जरी कॅटेगरी असलं तरी आम्हाला एवढंच सांगायचं आहे की चालणं किंवा धावणं ह्याच्यासाठी तुम्ही मनापासून प्रयत्न केले पाहिजे आणि ह्याच्यासाठी ह्या संपूर्ण स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. दुसरी गोष्ट ह्या हेल्थ व्यतिरिक्त सांगू इच्छितो की ह्याच्यामुळे बरेच स्पर्धक हे आता येणार आहेत ते जिल्ह्याबाहेरून येणार आहेत. साधारण त्यांची संख्या 550च्या आसपास आहे. त्यामुळे देखील आपल्याला एक वेगळं फील आहे, वेगळा एक एन्व्हायरमेंट म्हणतो ते अनुभवायला मिळणार आहे. आणि हे जे येणारे स्पर्धक आहेत ते खूप नावाजलेले स्पर्धक आहेत, ज्यांनी आयर्नमॅन स्पर्धा जिंकलेली आहे, ज्यांनी कॉम्रेड स्पर्धा केलेली आहे आणि अशा स्पर्धकांबरोबर आपल्या इथल्या लोकल मुलांना किंवा त्यांना एक धावता येणार आहे, पळता येणार आहे, त्यांचे अनुभव त्यांच्याकडून घेता येणार आहेत. या दृष्टिकोनातून ही स्पर्धा महत्त्वाची आहे. त्यामुळे मी सर्वांना आवाहन करू इच्छितो की स्पर्धकांनी तर यायचंच आहे, पण ज्यांनी ह्या स्पर्धेमध्ये ह्या वर्षी भाग घेऊ नाही शकले तर त्यांनी देखील ही स्पर्धा अनुभवण्यासाठी 13 जुलै रोजी सकाळी 6 वाजता बॅरिस्टर नत्त विद्यालय MIDC Kudal येथे यावं आणि ह्या स्पर्धेचा आनंद घ्यावा, ह्या कुडाळ मान्सून रनचा, ह्या कोकणातील मान्सूनच्या एन्व्हायरमेंटचा आनंद घ्यावा असं मी सर्वांना आवाहन करतो. शुभारंभासाठी बोलवलं आहे. तसेच इतर माननीय अधिकारी जे आहेत, CEO sir, जिल्हा परिषद, सन्माननीय पालकमंत्री साहेब, आपले आमदार आहेत निलेशजी राणे, यांना सर्वांनाच आपण आमंत्रित केलेलं आहे उद्घाटन सोहळ्यासाठी. कदाचित अधिवेशन असल्यामुळे जरा त्यांचा वेळ कसा मॅनेज होईल माहिती नाही, पण आम्हाला वाटतं की जास्तीत जास्त येतील याच्यापैकी मान्यवर.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.